मामा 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 पडला का जी?
बाबा नाही टोंगरा टेकलो.
कोण टाकलास का?
बाबा जावई बाबू कशा आलात? कशाला आले?
पायानं आलो चालत.
आपल्या पाय चालत आले?
हो माझ्याच पायानं.
बापरे, तुम्ही स्वतःच्या पाय चालत आले?
हो हो माझ्याच पायानं.
नाही एकटे झाले?
हो एक चालत चालत आलो.
चालत चालत आले?
हो हो आहे ना माझा बाप जानराव.
का कोणी दिसत नाही ना? जाणार मग सामान तुम्हाला नाही दिसत ना?
हो अजून कप हुजत घालत आहे.
हुजत घालत आहे?
हो सामान देवाला रिक्षावाला तयार नाही आहे आणि माझ्या बापाजवळ पैसे तयार नाही आहेत, म्हणून मी समोर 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 आलो तुमच्याकडे पैसे मागासाठी.
हा हा हा.
मामा फक्त 100 रुपये आहे. 100 रुपये दे का मामा? मामा 100 रुपये, मामा 100 रुपये.
अरे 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 मी अरे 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 मी तुझा मामा नाही.
हा
मी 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 नारा नारा
नारा काचा
भारत नाही रे, नारा प्रभू रामचंद्र घरातला माणूस मी. नारा रामदेव वाघमारे.
का मामा?
हा.
हे जर मामेला माहित झाला ना चांगली असल्याशिवाय राहायचं नाही तुम्हाला ते.
अरे मी नारा नारा या घरचा नोकर नोकर
नोकर आहेस? अबा माझा बाप तर म्हणे की तू तुझा बहुत मोठा किराणा दुकान आहे आणि एक बिअर बार आहे म्हणे. अरे 100 रुपयासाठी माझ्या खोटं बोलतो का तू का?
साला हा मलिका समजून राहिला बे आपला माम. अभि कपडे मालकाचे मेला. अबे 100 रुपये.
हा 100 रुपये द्या.
अबे अरे रे 100 नाही नाही म्हणजे मी तुझा मामा नाही, मी नोकर नोकर या घरचा नोकर आहे नोकर.
100 नाही आहे? हा कोण का मामा 100 रुपयासाठी बुक करते का? नाही का 100 रुपये? ठीक आहे, मी आता मामीला जाऊन 100 रुपये मागतो. मामी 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 मामी.
साला माझा लग्न कधी झाला? असल झाला असेल स्वप्नामध्ये. जाऊ दे. अबो
अरे ये मारू मामी, नको मारू. अरे मारतो रे, अरे मारतो रे मामी, नको मारू. अरे पायावर मारलं. अरे कमरी नको मारू मामी, कमर टाकली मामी. अरे मारू. अगं मामा धाव, मामा धाव, मामा धाव, मामा धाव, मामा मामा मारली मारत आहे. मामा होते. अरे नको नको होते होते. अरे नको नको, अरे नको होते. मारतो मामा.
आयो
नाम्या कोण आहे ह्या घरात कसा घुसला मला मामी मामी करत?
नाही ओळखल्या. थांबा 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 बाई, थांबा मालकी बाई, याला धरतो.
गाव का झाला?
याच्या बोंबलीवर मारा, बोंबलीवर मारा, मारा.
नको बोबली नको, बोबली नको, नको.
कशाले मारते पोराले? काय नाही मारते बोलतो पोराले? थांब शाला थांब.
जानराव मामा
हा? मग मामा नाही तर का कशाले मारते पोराले?
हा चोर आहे चोर, घरात घुसला तर आमच्या हा चोरी करण्यासाठी.
हे? हा, थांब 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 थांब.
देव बा मारते मग बाय.
हबे हबे दाम्या, शाला येता बरोबर सीधा घरामध्ये घुसला का बे?
हो हो काय झाला? अगं 100 रुपये मागासाठी घरात आलो, मग मामीच्या घरी खोलीत गेलो.
पिचाऊ. हे?
मामी मामी म्हणजे कमरीला बी लागलो, कमरी तुटलं मारलं जाईन, कोंबड्यावरही मारलं जोरदार.
शाला दाम्या इकडे ये बे, उभा राह बे.
का झाला का? आलो. अरे आलो. आता तू काय नाही मारता असं मला?
अबे शाला गधा आहे तू, गधा.
कोट आहे, कोट आहे, कोट आहे.
का का कुठं आहे बे?
गदा गदा
अबे तू गधा आहे शाला, तुझा बाप गधा आहे.
मी गदा.
अबे मीच तो अबे याचा बाप.
कॅन्सल कदा कॅन्सल. साला इकडे ये बे, इकडे ये.
हा काका
मी का बोललो साला तुला?
का बोललास?
का बोललो बे?
कोण मग कोण हो?
मामी हो का बे हे तुझी? अबे अबे बंदरिया, साला तुझी मामी मरून 10 वर्ष झाले, तुले सांगलो ना बे.
हा
अबे हे तुझ्या मामीची पोरगी हो चनोली.
काय म्हणते? चलो देव, मी मामी समजलो.
माफी माग साला, माफी माग
माफी मागतो हो. माफ कर चनोली, I am sorry.
साला. इंग्रजी बोलते का बे? इंग्रजी बोलते
जाणार जमल का मला? जमल जमल.
बे जमते ना साला इकडे बे. अबे साला बापाले, सख्या बापाले जानराव बोलते तो ठीक आहे, पण साला आता येणाऱ्या मामाले गोवर्धन नको बोलतो म्हणजे झाला.
हा बरं नको म्हणतो.
गोवर्धन म्हणायचं नाही. अबे आला चुप
आजी मालक,
पाहुणे आले का?
आजी आले आले आले. मामा.
पाया लागू जिजा. बे दाम्या, चरण धरबे मामाचे.
हा पाय लागू का गोवर्धन मामा?
जिते राहा, जिते राहा.
जिताच हो का?
का बोलते बे?
साला जानराव,
जिताच हो का?
हा जिजा.
तुझ्या या पोराच्या डोक्यातला असाच आहे का रे?
नाही जिजा, समजा बरोबर आहे, समजा बरोबर आहे.
हा आहे ना? हा, बरा झाला, बरा झाला तू आला. नाही म्हणजे आजच माझ्या पोरीले चनोलीले पावासाठी एक नवरदेव पोरगा येणार आहे. हा
जानराव कसं कमायचं?
अबे चुप राही ना साला, बोलतो मी बरोबर. साला मंदी मंदी बोलू नको.
चुप राहत
अरे मी का म्हणतो जिजा, कशाले आपल्या घरच्या पोरगी दुसऱ्याच्या घरी जाऊ द्याचा म्हणतो मी.
हा,
देऊन टाकणार आपली पोरगी माझ्या पोराले.
अबे खबरदार साला, खबरदार या आपल्या पोराचं नाव घेतलं ते. बे हा तुझा पोरगा पागल आहे साला, पागल.
नाही जिजा, तुला असं वाटत असेल तर परीक्षा घे, परीक्षा घे.
ते परीक्षा बिरीक्षा घ्यायचा काही काम नसे. माझ्या पोरीने पोरगा पसंत करून ठेवलाय. हा छनोली बेटी, काय नाव त्याचं?
रणजित आहे बापू.
हा रणजित नाव आहे. एक काम कर, जा आज जा चहा ठेव जा.
जी बापू.
हा हुंड्या बिंड्याचा बी काही लपडा नसे.
तर मी कोटी मागत का हुंडा? फक्त पोरगी देऊन टाक. का जानराव?
बरोबर आहे शाला. मी का म्हणतो जिजा, आम्हाला 1 रुपया नाही पाहिजे तुझा. हा, जो देवाचा असेल तर साला सो खुशीनं आपल्या पोरीले देऊन देजो. का बे दाम्या?
हो का? मी का म्हणलो हुंडा नको देऊ, हिरो होंडा दिला तरी चालतंय.
बे जानराव, तिकडे साला हा तुझा पोरगा खूप हुशार आहे बे. हा हुंडा नाही पाहिजे म्हणते, हिरो होंडा पाहिजे म्हणते. हा
अगं मला नको देऊ, तुझ्या पोरीला दे.
हा.
तुझीच पोरगी चालवते, फक्त मी मागं बसून फिरतो.
अच्छा, म्हणजे माझ्या पोरीला देऊ.
हो हो
आणखी काय काय देऊ रे माझ्या पोरीला?
सांगू, लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला. लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला. तिला फिरायला हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या.
अबे का करते बे दाम्या?
मला तू मधात आलास ना का, ऍक्सिडेंट झाला असता म्हणजे तुझा,
साला साला किक मारते, जवळ येऊन पोम पोम करते,
म्हणून पंग मारलो.
का करते बे?
तर मामा पक्का समजू मग आता.
इकडे तू एक काम कर, तू आतमध्ये जा आणि चनोलीले जाऊन विचार.
हा आलो.
तिने जर हा म्हणला तर माझा काही ना नाही आहे. जा जा आत जा आणि विचार.
जय गोवर्धन.
बे
येतेस का थांबते?
अबे जाना साला, साला गोवर्धन बोलते साला.
बेशाला जानराव इकडे बे. हा तेच तेच बोलते मी.
काय
मला सांग, हा साला तुझा पोरगा मले गोवर्धन बोलते तर बोलते, साला तुला जानराव बोलते बे?
हा
हा सख्या बापाला जानराव बोलते, साला अर्धा पागलच आहे साल.
नाही आहे तिच्या. तू जर एकदा का आपल्या पोरीच्या लग्न माझ्या पोरीसंग पोरासंग जमवून दिलास का नाही, सपा बरोबर होते बाय. मी का म्हणतो तिच्या, असाही तुझ्या पोरीले समाजामध्ये कोणी मागायला तयार नाही आहे, अशी घरी पडून जाय ना साला, देऊन टाकणं माझ्या पोराले.
साला साला पुन्हा त्या तुझ्या पागल पोराचं नाव घेतलं तर हरामखोर साला. चला तुला आता सांगितलं का माझ्या पोरीनं पोरगा पसंत केला आहे म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या पोरीला कुवारी ठेवीन पण तुझ्या पागल पोराला देणार नाही. कळलं का? बेवकूफ साला.
साला जिजा माझ्या गालावर थापड मारून बरा नाही गेला. तुला माहित नाही जिजा तू का केला? अरे सापाच्या सेफ्टीवर पाय ठेवला जिजा, सापाच्या सेफ्टीवर.
आता जानराव नावाचा साप कसा तुला दंश करतो आणि तुझ्या शरीरात कसा हळूहळू वीज पसरवतो ते बघ. <laughs> तुझा बिअर बार, किराणा दुकान, तुझी करोडोची प्रॉपर्टी कसा हस्तगत करतो ते बघ. शाळा माझ्या पोराचा संसार उभा राहो अथवा नको राहो, पण जिजा तुझ्या पोरीच्या संसाराचे नाही बारा वाजवले तर नावाचा जानराव नाही, जानराव जागोबा लखपती.